नमस्कार, बोल रोखठोकमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आपण नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येत आहे, ती म्हणजे आगामी विधानसभा निवडणूक. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या जागा वाटपात नेमका कोणाचा बळी जाणार? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री यांची प्रतिष्ठा आता पुण्यामध्ये पणाला लागलेली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार चेतन तुपे की माजी आमदार योगेश टिळेकर की Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे, हा निर्णय अद्याप गुलदस्त्यात आहे. पाहूया याचा एक विशेष रिपोर्ट. मी अनिल मोरे आणि आपला विषय बोल रोखठोकमध्ये. केंद्रीय पातळीवरून निर्णय झाल्याने Maharashtra त आगामी विधानसभा निवडणूक एकत्रित लढण्याचा निर्णय झालेला आहे आणि महायुतीतील तिन्ही घटक पक्षामध्ये इच्छुकांची संख्या खूप मोठी आहे. नेमका या जागा वाटपामध्ये कोणाचा बळी जाणार यामुळे इच्छुकांमध्ये धाकधूक वाढलेली आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे चेतन तुपे, मुख्यमंत्र्यांचे विश्वासू शिलेदार शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे व भाजपमधून माजी आमदार योगेश अण्णा टिळेकर यामध्ये या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत आणि त्यांच्यामध्ये देखील उमेदवारीबाबत संभ्रम कायम आहे. मुख्यमंत्र्यांनी ही हडपसरची जागा प्रतिष्ठेची करणार, कारण मुख्यमंत्र्यांचे विश्वासू शिलेदार प्रमोद नाना भानगिरे यांच्यासाठी ते ही जागा Pune शहरामध्ये एकच जागा मागणार आणि त्यासाठी नाना भानगिरे यांचं पारडं जड मानलं जात आहे. महायुतीच्या नेत्यांनी हडपसरमध्ये जागा वाटप करताना नक्कीच त्यांना ही डोकेदुखी ठरणार आहे. हडपसर विधानसभा निवडणुकीत मागील दोन हजार एकोणीसच्या भाजपाचे तत्कालीन आमदार योगेश टिळेकर व राष्ट्रवादी Congress पक्षातून चेतन तुपे उमेदवार होते. या निवडणुकीत टिळेकर विरोधी सर्व पक्ष असा प्रचार झाल्याने चेतन तुपे अवघ्या अठ्ठावीसशे मतांनी निवडून आले होते. त्यावेळी राष्ट्रवादी Congress एक संध होती, परंतु गेल्या काही महिन्यात राज्यात प्रचंड घडामोडी घडल्या. आधी Shivsena, नंतर राष्ट्रवादी Congress पक्षात दोन गट पडले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत योगेश टिळेकर यांनी चेतन तुपे यांचा पराभव केला होता, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत चेतन तुपे यांनी योगेश टिळेकर यांचा पराभव केला होता. मागील निवडणुकीत पराभव झाल्याने भाजपमध्ये अतिशय संतापाचं वातावरण होतं, परंतु त्यानंतर राज्यामध्ये घडामोडी घडून महायुती झाली आणि या महायुतीमध्ये आता प्रश्न पडला की नेमकी उमेदवारी द्यायची कोणाला. पक्ष फुटीनंतर आता महायुतीमध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची Shivsena व राष्ट्रवादी Congress अजित पवार गट एकत्र असल्याने एकमेकांसमोर उभा ठाकलेला आहे. लोकसभा निवडणुकीत या तिन्ही घटक पक्षांच्या आजी माजी आमदारांनी व माजी नगरसेवकांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांचा एक दिलाने प्रचार केला होता, परंतु नेते एकीकडे आणि कार्यकर्ते मतदार एकीकडे राहिल्याने आढळराव पाटलांना सुमारे चौदा हजार मतांची पिछाडी हडपसर विधानसभा मतदारसंघातून मिळाली होती. तर महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे यांना याचा फायदा झाल्याने या मतदारसंघातून त्यांना आघाडी मिळाली आणि याचाच फायदा आगामी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार घेण्यास सरसावले आहेत. महायुतीतील सर्व नेते या निवडणुकीत एकत्र दिसले, परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र आता सर्व स्पर्धक असल्याने कोणाचा पत्ता कट होणार, कोणाला उमेदवारी मिळणार अजून हे गुलदस्त्यात आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जवळचे समजले जाणारे माजी आमदार योगेश टिळेकर पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यास सज्ज आहेत. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू शिलेदार समजले जाणारे शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी आणल्याने त्यांना विधानसभेत निवडून जाण्याची आकांक्षा असल्याने एकनाथ शिंदे गटही या हडपसरच्या जागेसाठी नक्कीच आग्रही राहणार आहे. त्यातच विद्यमान आमदार राष्ट्रवादी Congress पक्षाचे अजित पवार गटाचे असल्याने Pune जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले अजितदादा हडपसरची जागा सोडणार नाहीत. जर विद्यमान आमदारांच्या वाट्याला ही जागा आली तर भाजप एकनाथ शिंदे गटाचे इच्छुक त्यांचे निष्ठेने काम करणार का, असा सवाल या निमित्ताने राजकीय जाणकार व्यक्त करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दृष्टीने ही प्रतिष्ठेची जागा समजली जाते, कारण Shivsena फुटीनंतर प्रमोद नाना भानगिरे यांनी तातडीने एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला. भानगिरे मुख्यमंत्र्यांचे विश्वासू शिलेदार मानले जातात, म्हणून त्यांच्यावर शहर प्रमुखांची जबाबदारी टाकण्यात आली. भानगिरे यांनी विश्वास सार्थ ठरवत मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हडपसरमध्ये निधी आणून विकास कामे राबवली. Pune शहरात ही एकमेव जागा मुख्यमंत्री आग्रहाने मागून घेतील, त्यामुळे नाना भानगिरे यांचा दावा पक्का मानला जात आहे. त्यातूनच महायुती झाल्यावर उपमुख्यमंत्र्यांनी योगेश टिळेकर यांना सबुरीचा दिल सल्ला दिल्याचे समजते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री की पालकमंत्री बाजी मारणार हा एक प्रश्न महत्वाचा आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघ तसा प्रतिष्ठेचा व चर्चेचा मतदारसंघ. या मतदारसंघातून महाविकास आघाडीतून तशी स्पर्धा जास्त नसली तरी महायुतीतून मात्र राष्ट्रवादी Congress अजित पवार गट, भाज भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदे यांची Shivsena यांच्यात कमालीची स्पर्धा असल्याचे जाणवते. ज्या पक्षाचा उमेदवाराचा पत्ता कट केला जाणार तो नक्की काय कार्यक्रम राबवणार यावर पुढील उमेदवाराचे भवितव्य अवलंबून आहे. या मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की पालकमंत्री अजित पवार बाजी मारणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं आहे. तिन्ही पक्षांच्या उमेदवारांचा दावा कितपत टिकणार? हडपसर विधानसभा मतदारसंघात महायुतीमधून विद्यमान आमदार चेतन तुपे यांनाच उमेदवारी मिळणार असे त्यांचे समर्थक सांगतात, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामुळे प्रमोद नाना भानगिरे हे उमेदवार असतील असे चर्चेले जाते. त्यातच माजी आमदार योगेश टिळेकर यांना उमेदवारी मिळेल, विद्यमान आमदारांची उमेदवारी कापली जाईल असा दावा भाजप समर्थक करत आहे.
नेमका कोणाचा दावा टिकणार व कोणाचा पत्ता कापला जाणार हे आगामी काळात लवकरच कळेल. तुम्हाला याबद्दल काय वाटते? तुम्ही आपले म्हणणं कमेंट करून सांगा आणि आपलं मत मांडा आणि पाहत राहा बोल रोखठोक बातमी जी व्यवस्था सुधारेल. धन्यवाद.
Pune च्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.